हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्व? तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आपल्या आवडत्या channel Laxmi's life and swami सेवामध्ये. आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, खूप म्हणजे तुम्हाला खरंच याच्यामधून एकदम सुंदर अशी शिकण्यासारखी गोष्ट माहिती पडणार आहे. आपल्याला काय वाटतं की लक्ष्मी माता ह्या आपल्या घरात केव्हा येतात? तर केव्हा येतात सांगा बरं, तुम्ही केव्हा तयारी करता लक्ष्मी माताच्या स्वागताची? दिवाळी. हो, दिवाळीला अमावस्याला दिवाळीला अमावस्याला इतकी जमके स्वागताची तयारी केली जाते ना लक्ष्मी माताची. घर स्वच्छ केलं जातं, मस्त दिवे लावले जातात, नवीन कपडे, घरामध्ये स्वच्छता, घर पुसणे, घरामध्ये म्हणजे वातावरण एकदम प्रसन्न असं केलं जातं. का? तर लक्ष्मी माता येणाऱ्या असतात, त्यांचं स्वागत केलं जातं. त्यासाठी तुम्ही इतक्या साऱ्या तयाऱ्या करता, कारण तुमच्या घरामध्ये लक्ष्मी माताचा वास राहिला पाहिजे. पण तुम्हाला माहिती आहे की लक्ष्मी माता फक्त दिवाळीच्याच दिवशी येतात की इतर दुसरे दिवस असतात? तर या विषयावरचा आजचा ह्या व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तुम्हाला आवडत असेल तर बघा, बाकी तुम्हाला पैशासोबत प्रेम नसेल, लक्ष्मी मातासोबत प्रेम नसेल तर तुम्ही व्हिडिओ सोडू शकता, काहीही जबरदस्ती नाही आहे. आजचा व्हिडिओ विशेष आहे, ज्यांना आवडेल त्यांनी नक्की पहा आणि लाईक करा. आणि चॅनलवरती नवीन असणार तर चॅनल सबस्क्राईब करा, एक लाईक तर बनता आहे. तर आजचा विषय असा, प्रत्येक दिवशी सात वेळा लक्ष्मी माता आपल्या दरवाजाजवळ किंवा आपल्या घरात येत असतात. हे मी नाही तर हे भविष्य पुराणमध्ये तथा विष्णू पुराणमध्ये सांगितलं आहे. याचे वर्णन आहे पुराणांमध्ये. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात सुख असते, पण त्याला सुखी राहता येत नाही. पुराणामध्ये सांगितले आहे की लक्ष्मी माता सात वेळा तुमच्या घरात येत असतात, पण आपण अशा काही चुका करतो की लक्ष्मी माता नाराज होऊन जातात. प्रत्येक मनुष्याच्या घरी लक्ष्मी माता जातात, पण आपल्या घराच्या किंवा आपल्या घराच्या वातावरणात किंवा अशा काही वस्तू आपण समोर हे केल्या असताना त्याच्या कारण लक्ष्मी माता नाराज होतात आणि त्या वापस निघून जातात. आणि लक्ष्मी माता येता म्हणजे एकट्या लक्ष्मी माता येत नाही, तर त्यांच्यासोबत अलक्ष्मी माता पण येतात. हे माहिती असेलच तुम्हाला. तुम्हाला लक्ष्मी माता प्रिय आहे की अलक्ष्मी माता प्रिय आहे हे तुम्हालाच तुमचं नक्की करायचं आहे. तर आपल्या अशा काय चुका आहे आणि आपण असं काय चुकवतो की ज्याच्या कारण आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता न येता परतून जातात आणि आपल्या घरात अलक्ष्मीचा वास होतो. तर सर्वात पहिला पॉईंट म्हटला म्हणजे आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता दिवसात सात वेळा येतात आणि सात वेळाच वापस जातात. पण ते सात वेळा जर का त्यांच्या मनामध्ये जे वस्तू त्यांना प्रसन्न करते ते आपल्या घरात दिसली तर नक्कीच ते आपल्या घरात येतील आणि तिथे त्यांचा वास राहील आणि तो स्थिर वास राहील त्यांचा. तर ते विषय काय आहे? सर्वप्रथम ज्या वेळेस लक्ष्मी माता आपल्या घरी येतात आणि आपल्या घराच्या बाहेर म्हणजे कुठे दरवाजाजवळ दरवाजाजवळ आपल्या चपला ह्या लक्ष्मी माताला आवडत नाही. दरवाजाजवळ ज्यांच्या घरात चपला असतात त्या घरात लक्ष्मी माता प्रवेश करत नाही. कितीही तुमच्या घरामध्ये प्रसन्न वातावरण असो, घरामध्ये कितीही स्वच्छता असो, पण नेमकं तुमच्या घराच्या बाहेर त्यांना चपला दिशा नेमकं तुमच्या घराच्या बाहेर त्यांना चपला दिसल्या म्हणजे त्या माता घरात प्रवेश करत नाही आणि तिथे वास होतो तो अलक्ष्मी माताचा. दुसरी वस्तू अशी, आपण ज्या वेळेस मंदिरात जातो, देवाचं दर्शन करायला जातो ना आपण, आणि आपण चप्पल कुठे काढतो? <laughs> मंदिराच्या दहलीज म्हणजे मंदिराचा जो दरवाजा आहे ना त्याच्यासमोर. तर ही चूक कधीच करू नका. केव्हाही तुम्ही मंदिरामध्ये दर्शनाला गेले, हे बघा मंदिरामध्ये रोज जात असणार, जवळ मंदिर असेल तर बिना चप्पलचे गेले तरी काय हरकत आहे, काही रस्त्यामध्ये काटे तर नसता ना आता, तर बिना चप्पलचे सुद्धा जाऊ शकता तुम्ही. आणि घालून गेले तर एका साईडमध्ये काढा. त्याचं कारण काय, मंदिराच्या समोर, मंदिराच्या दहलीजजवळ मंदिरामध्ये किती लोक येतात, किती भक्त येतात, जितके भक्त तुमच्या चपला ओंडालून मंदिरात जातील म्हणजे त्यांच्यावरून चालून ते मंदिरात जातील, जितका वेळ आपली चप्पल तिथे पडलेली असते मंदिराच्या दरवाजाजवळ आणि जितके भक्त लोक ते दरवाजाजवळची चप्पल आपली तिच्यावरतून चालून किंवा तिला ओंडालून मंदिरामध्ये दर्शनाला येतील, त्यांच्या नशिबामध्ये जितके दुःख लिहिलेले आहे तितके सर्व आपल्या भोग आपल्या भा नशिबात येतात. कारण मंदिराच्या याच्यावरती सर्व दुःखच घेऊन येतात, देवा माझं हे कर, देवा माझं ते कर. तर चुकूनही मंदिराच्या दरवाजासमोर किंवा आपल्या चप्पलला कोणी ओंडालून मंदिरात जाईल अशी ठेवू नये. दुसरा पॉईंट असा, आपल्या घराचा दरवाजा, उमरठा, दहलीज तिथे रोज आपल्याकडून पूजा झाली पाहिजे, उंबरठा साफ झाला पाहिजे. जर का तो साफ नसला किंवा तो उंबरठा तुटेल असला तरीही लक्ष्मी माता आपल्या घरात प्रवेश करत नाही. त्यानंतरचा पॉईंट असा, आपल्या घरातला झाडू ह्या तुम्ही शेजाऱ्यांना पाजाऱ्यांना बऱ्याच वेळा होतं, मी बऱ्याच जागेवरती पाहिलं आहे, ते आपल्या घरातला झाडू घेऊन जातात त्यांच्या घरी, तसंही चालत नाही. तसंही असलं तर तुमच्या घरात लक्ष्मी माता ही कधीच वास करणार नाही. आपल्या घरातला झाडू ह्या कधीच कुणाच्या नजरमध्ये पडला नाही पाहिजे, कारण झाडू ह्या लक्ष्मीचे रूप मानले जातात. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपण झाडूची पूजा करता, केळसुनी म्हणतात तुम्ही, बरोबर, त्याची पूजा करतात. आपला झाडू कोणाला द्यायला पाहिजे नको, आणि आपला झाडू कधीही अशा जागेवरती ठेवा की जिथे कोणाचीच नजर पडणार नाही. आपल्या घरातले जे लोक आहे ना तेच दिसतील, त्याच लोकांना झाडू माहिती पाहिजे कुठे आहे. एखाद्या वेळेस झाडू घेतला आणि फेकला, आपण झाडू ठेवत नाही, कधी कधी फेकतो ना, तो लक्ष्मीचा अपमान असतो. अशा घरातही लक्ष्मी माता वास करत नाही. त्यानंतर तुमच्या घरामध्ये झाडू आणि चाळण ही कधीच सोबत ठेवायची नाही. ज्या घरामध्ये हॉलमध्ये झाडू आणि चाळण ठेवली जाते त्या घरामध्ये सतत भांडण होत असतात. म्हणजे एखाद्या वेळेस तुम्ही सर्व सोबत बसले, सासू सून नवरा बायको जे काही आहे ते सर्व सोबत बसले, वातावरण एकदम भारी आहे, एकदम प्रसन्न वातावरण आहे, मस्त अशी मजाक चालू आहे, आणि अचानक तुमच्या घरात तिथे झगडं उभं राहील, भांडणं उभे राहतील, कारण तुमच्या घरामध्ये तिथेच जर का चाळण आणि झाडू ठेवलेला असेल ते करू नका. आणि ज्या घरामध्ये भांडण चालू असतात तिथेही माता प्रवेश करत नाही, माताला शांतता प्रिय असते.
त्यानंतर तुमच्या घराच्या हॉलमध्ये एखादा पडदा असेल तिथे पडद्याला किंवा तुमच्या घरामध्ये कॅलेंडर असेल हॉलमध्ये तिथे त्याला सुई लावून ठेवायची, कारण सुई ही खूप महत्त्वाची असते. ज्यावेळेस लग्नाला नवरदेव जातो त्याचा तो फेटा बांधलेला असतो ना, तिथेसुद्धा सुई लावतात. तर का बरं सुईचं आणि दोऱ्याचं कसं असते, फाटलेली वस्तू जे जोड्याचं काम करते, तसं सुई जर का आपल्या हॉलच्या आपल्या घराच्या हॉलमध्ये सुई असली तर आपल्यामध्ये कधीच भांडण होत नाही, कधीच आपले म्हणजे विवाद जास्त वाढत नाही. सुई आणि दोरा कसा आहे, कोणतीही फाटलेली वस्तू शिवतो त्याप्रकारे आपले संबंध हे बनलेले राहतात आणि आपल्या घरात भांडण होत नाही. आणि जिथे भांडण होत नाही तिथे लक्ष्मी माता वास करतात. कधीच आपली चप्पल कोणाला वापरायला द्यायची नाही किंवा आपण कुणाची चप्पल वापरायची नाही, हे सुद्धा आपल्या घरामध्ये गरिबी येण्याचे लक्षण आहे. असे करायचे नाही. त्यानंतर कोणाची छत्री असते ना, छत्रीही कोणाची वापरू नये, यानेही आपल्या घरामध्ये दरिद्रता येते. त्यानंतर दिवाबत्तीच्या वेळेस घरामध्ये तुम्ही कचरा काढतात, झाडू मारतात, तेही चुकीचे आहे, तसे करू नये. दिवाबत्ती झाल्यानंतर कचरा काढू नये. हां, दिवाबत्ती झाली आहे, दिवा विझला आहे, त्यानंतर तुम्ही कचरा काढला म्हणजे जेवणाच्या वेळेस नंतर तर तो चालेल, तोही बाहेर काढू नये, तो घरातच ठेवायचा, एका जागेवर कुठेही लावून जिथे तुम्ही लावत असणार. तुमच्या घरामधला झाडू एकच झाडूसोबत दुसऱ्या झाडूसोबत दोन झाडू ठेवायचे नाही. अशा घरामध्ये भांडणं होतात किंवा अशा व्यक्तीच्या जीवनामध्ये परस्त्री किंवा दोन स्त्रिया होण्याची संभावना वाढते. दोन झाडू कधीच सोबत ठेवू नये. रात्रीच्या वेळेसही तुमचे जेवण झाल्यानंतर तुमचा किचन वटाही क्लीन पाहिजे आणि जे भांडे असतात तेही साफ करायचे. भांडे कधीच ठेवू नये. जर का तुम्ही किचन क्लीन करून ठेवलं नाही आणि रात्रीच्या जेवणाचे भांडे तसेच ठेवले तरी तुमच्या घरामध्ये दरिद्रताचा वास होतो, लक्ष्मीचा वास होत नाही. ते भांडे पाहून लक्ष्मी माता रागवून वापस चालले जातात. जिथे स्वच्छता आहे तिथे माता लक्ष्मीचा वास आहे, जिथे शांती आहे तिथे माता लक्ष्मीचा वास आहे. जिथे मोठा जे आपले वडील लोक असतात त्यांचा आदर सत्कार केला जातो त्या घरामध्ये लक्ष्मीचा वास आहे. आणि सर्वात महत्त्वाचे हे की तुमच्या घरामध्ये एखादा व्यक्ती जर का उपासना, सेवा किंवा त्यांचे जे काही सत्कर्म असतील करत असेल त्यावेळेस टी व्ही ही बंद ठेवायची आणि त्या सेवेचा आवाज पूर्ण घरामध्ये येऊ द्यायचा. तसं जर का तुमच्या घरात होत असलं तर तुमच्या घरात लक्ष्मीचा वास होईल. संध्याकाळी सात ते साडेसातपर्यंत टी व्ही बंद ठेवायची. त्यावेळेस जर का तुम्हाला लावायचं आहे तर त्या टायमामध्ये तुम्ही देवाचे गाणे वगैरे लावा. स्वामी सेवा ही नित्य झालीच पाहिजे. आपण ज्या गुरुची सेवा करता, तुम्ही स्वामींना मानतात किंवा कोणत्या इतर देवांना मानतात, दिवसामधून एक वेळा किंवा दोन टाईम करत असला तर उत्तम, आणि नित्य तुमचं मनातल्या मनात स्मरण चालत असलं तर अतिउत्तम. बाकी तुमच्या घरामध्ये दोन टाईमला किंवा एक टाईमला तरी तुमच्या गुरुदेवाची, तुम्ही ज्यांना मानत असले त्यांची सेवा झाली पाहिजे. असे केले तर तुमच्या घरामध्ये लक्ष्मीचे वास होतात. ज्या घरामध्ये अन्नचा अपमान होतो आणि ज्या घरामध्ये अन्न हे कचरापेटीमध्ये किंवा डस्टबिनमध्ये टाकलं जातं त्या घरामध्येही लक्ष्मी माता कधी वास करत नाही. कारण थोड्याशा अन्नाकरता किंवा एक पोळीकरता बरेचसे लोकांच्या आयुष्यामध्ये इतका त्यांना त्रास पडतो की बिचारे दिवस दिवसभर त्या जेवणाकरता भटकत असतात, पण त्यांना पोटभर जेवण भेटत नाही. आणि जर का तुम्ही असं करत असणार की तुमच्या घरातलं अन्न तुम्ही एका कचऱ्याच्या पेटीमध्ये टाकत असणार तर हे चुकीचं आहे. जिथे अन्नाचा अपमान होतो तिथे लक्ष्मी माता राहत नाही. मी तुम्हाला चप्पलचं सांगितलं होतं की कुणाची चप्पल घालायची नाही, तर त्याच्या मागचं कारण असं की ज्या व्यक्तीची तुम्ही चप्पल घालत आहे आणि त्याला जर का साडेसाती लागली आहे तर त्याच्या मागची साडेसाती ही तुमच्या मागे लागेल आणि हे चांगलं नाही. साडेसाती ही वाईट नाही आहे. साडेसातीमध्ये ज्याला साडेसाती लागते ना त्याला जर का तो सेवा करणारा व्यक्ती असला किंवा चांगल्या कर्माचा व्यक्ती असला तर तो त्याच्यातून लय लवकर निघतो. थोडासा त्रास पडतो त्याला, पण त्याच्यातून बाहेर निघतो आणि त्याच्यामध्ये त्याला चांगले फळसुद्धा मिळू शकतात. फक्त तो सात्विक भावाचा पाहिजे आणि विचार त्याचे शुद्ध पाहिजे, त्याला त्रास होत नाही. सर्वात महत्त्वाचं तर हे की तुम्ही ज्यांची सेवा करता, जशी मला माझे स्वामी आवडतात, मी स्वामींची सेवा करते, तर तुम्ही जर का तुमच्या आवडत्या देवाची सेवा करत राहिले आणि तुमच्या भाग्यामध्ये संकट आहे, त्रास आहे, अशा काही घटना आहे की ज्या तुम्हाला हलवून टाकतील, पूर्ण तुमचं आयुष्य उद्ध्वस्त करतील, तर अशा वस्तू हे आपले जे आराध्य देव आहे ते टाळत असतात आणि आपलं जीवन खूप सुखी समाधानी करत असतात. ज्या घरामध्ये सेवा आणि भाव सद्भाव असले त्या घरामध्ये लक्ष्मीचा वास असतो. घरामध्ये संध्याकाळच्या टायमाला कधीच भांडण करायचे नाही, घरामध्ये शांतता ठेवायची, घरामध्ये शुद्ध वातावरण राहू द्यायचं. जेवढं होईल तेवढं घरामध्ये रोज कचरा पोतं करा. कचरा पोता करत असताना जे आपण घर पुसण्याचं पाणी घेतो त्या पाण्यामध्ये थोडी हळद, मीठ, लिंबू हे टाकून तुम्ही घरामध्ये साफसफाई करा. तुमच्या घरात लक्ष्मी माताचा वास नक्कीच राहील. ही छोटीशी माहिती मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. तुम्हाला आवडली असेल तर नक्की मला कमेंट करा आणि अशा चुका जर तुम्ही करत असणार तर तुम्ही ह्या चुका करू नका, कारण आयुष्य हे माणसाला पुन्हा पुन्हा भेटत नाही आणि जेवढं होईल तेवढं सत्कर्म करा. तुमच्याकडून जमेल त्या लोकांची मदत करा, कारण आपण ज्यांची मदत केली त्यांचे आशीर्वादसुद्धा आपल्या जीवनामध्ये बरेचसे बदल आणतात. कोणाला दुखवू नका, कोणाचं वाईट करू नका, तुमचे विचार चांगले ठेवा आणि नित्य तुमची सेवा चालू द्या, कारण आपली सेवा आपल्याला ह्या जीवनामध्ये काय बनवू शकते ना हे ते, ते आपल्या परमात्म्यालाच माहिती. आणि झालेली छोटीशी सेवा माझ्या स्वामी आईंच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. स्वामी समर्थ महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो अशी माझ्या स्वामी आईंना प्रार्थना. आणि व्हिडिओ.